सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व विद्यार्थ्यांना NIE newspaper in education या पेपरमधील एक बोधकथा सांगणार आहे. या बोधकथेचं टायटल आहे प्रामाणिक मुंगूस. एक देवशर्मा नावाचा माणूस होता आणि त्याची पत्नी, तो आणि त्याचं छोटं बाळ एका घरामध्ये राहत होते. देवशर्मा आणि त्याच्या पत्नीने एक छोटंसं मुंगूससुद्धा आपल्या घरी पाळलेलं होतं. म्हणजे देवशर्माच्या घरी त्याची पत्नी, त्याचं छोटं बाळ आणि मुंगूस असे तिघंजण आणि देवशर्मा एक, असे चार जण राहत होते. देवशर्मा एकदा दूरगावी गेला आणि तो दूरगावी मुक्कामी होता आणि घरी त्याची पत्नी, त्याचं छोटं बाळ आणि मुंगूस तिघंजण होते. देवशर्माची पत्नी कळशी घेऊन पाणी भरण्यासाठी घराच्या बाहेर गेली. घरामध्ये मुंगूस आणि छोटं बाळ दोघंच होते. देवशर्माची पत्नी जेव्हा बाहेर गेली तेव्हा त्या घरामध्ये एक नाग आला, साप आला. त्या नागाला मुंगसाने बघितलं आणि त्या नागासोबत खूप वेळ त्याने भांडण करत करत, वाद करत करत, झगडा करत करत त्या नागाला मुंगसाने मारून टाकलं. पण नाग मारत असताना त्या नागाचं रक्त मुंगसाच्या तोंडाला लागलं, शरीराच्या इतर भागावर ते रक्त लागलं. आता नाग तर मरून पडला, बाळ वाचलं, कारण की ते बाळ जिथं होतं त्याच दिशेने तो नाग चालला होता. पण काही वेळेच्या नंतर देवशर्माची पत्नी पाणी घेऊन येत होती आणि मुंगूस बिचारं वाटेमध्ये येऊन देवशर्माच्या पत्नीची वाट बघत होतं आणि तिला ते सांगत होतं की मी बाळाला वाचवलं आहे. ते दरवाजामध्ये येऊन बसलं. देवशर्माच्या पत्नीची ते वाट बघत होतं, पण त्याच्या तोंडाला नागाचं, सापाचं रक्त लागलं होतं. देवशर्माची पत्नी कळशीमध्ये पाणी घेऊन आली, कळशी डोक्यावर होती. तिनं बघितलं तर मुंगसाच्या तोंडाला रक्त होतं. तिला गैरसमज झाला, मुंगसाने आपल्या बाळाला मारला आहे आणि हे रक्त बाळाचं आहे, असा तिने गैरसमज करून घेतला. आणि तिने गैरसमजामध्ये विचार न करता ती डोक्यावरची कळशी मुंगसाच्या अंगावर आदळली आणि ती जशी ही कळशी त्या मुंगसाच्या अंगावर पडली तसं तो मुंगूस मरून गेला.
देवशर्माची पत्नी पुढं आली आणि बघते तर काय, आतमध्ये बाळ सुरक्षित होतं, बाळाला काहीच झालेलं नव्हतं, पण बाळाच्या बाजूला नाग साप मरून पडलेला होता, ज्या सापाला मुंगसाने मारलं होतं. पण गैरसमज झाल्यामुळे, विचार न केल्यामुळे मुंगूस मरून पडला होता. साप तर मेलेला होताच, पण बाळ सुरक्षित होतं. पण घरामध्ये पाळलेलं ते लाडकं मुंगूस गैरसमज झाल्यामुळे, विचार करून कृती न केल्यामुळे ते मुंगूस त्या ठिकाणी मरून पडलं होतं. गोष्ट संपली. या गोष्टीचा बोध असा होतो की कोणतीही कृती करण्या अगोदर आपण विचार केला पाहिजे, विचारांती कृती केली पाहिजे. गैरसमज करून घेऊन आपण निर्णय नाही घेतला पाहिजे, तर विचारांती निर्णय घेतला पाहिजे. हा या गोष्टीचा बोध होतो. या ठिकाणी ही सुंदर अशी गोष्ट बोधकथा सर्वांना सांगून मी थांबतो. धन्यवाद.